नमो बुद्धाय, जय भीम. आज आपण देवळा तालुक्यातील मटाणे गाव या गावामध्ये उपस्थित आहोत. आपण बघू शकता, या गावातील आणि या तालुक्यातील प्रथम बौद्ध धम्म परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता, पाठीमागे संपूर्ण मोठा भिक्खू संघ आहे. या भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि विशेषतः आंबेडकर घराण्यातील एक प्रमुख व्यक्तिमत्व राजरत्न आंबेडकर सर यांच्या उपस्थितीमध्ये ही धम्म परिषद या ठिकाणी संपन्न होत आहे. मटाणे गावातील संपूर्ण बौद्ध अनुयायी यांनी डॉक्युमेंटली हे गाव बुद्धिस्ट केलेलं आहे. आपण बघतो, आपण नावासाठी बौद्धिस्ट आहोत, मात्र डॉक्युमेंटरी कोणी आपल्याला बुद्धिस्ट दिसत नाही. आज या ठिकाणी एक आगळा वेगळा उपक्रम म्हणून या गावातील सर्व उपासक उपासिकांनी, संपूर्ण परिवारांनी, जवळजवळ जेवढे परिवार आहेत त्या सर्वांनी आपल्याला जातीचं जे प्रमाणपत्र आहे ते प्रमाणपत्र बौद्ध म्हणून बनवून घेतलेलं आहे. आणि म्हणून ही खूप मोठी आणि आगळी वेगळी अशी धम्म परिषद या गावामध्ये आयोजित केलेली आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
तू दयावंत प्रति सत्य स्वरूप परमार्थाचा तू प्रतीक. ममतेचा वात्सल्याचा भंडार नव्हे तू धनिक. तू सर्वश्रेष्ठ बुद्धीचे प्रतीक सिद्धार्थ गौतम स्वामी.